लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात अयोध्या पार्क अमनापूर रोड पलूस आणि साई सिद्धी पार्क जुना शिवाजीनगर रोड पलूस प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदी बांधकामासाठी नामांकित बँक वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध आपली जागा आजच बुक करूयात संपर्क प्रमोद भुसडे अठ्याऐंशी अठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर विनय राजवाने पंचाण शून्य तीन एक पन्ना पन्ना सांगलीच्या कृष्णा कोटकर यास कुस्तीमध्ये यश मिळवल्याबद्दल शिवसेनेतर्फे सत्कार सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर यांनी कृष्णा विनोद कोटकर यांनी शालेय गट जिल्हास्तरीय शहाऐंशी किलो गटामध्ये कुस्तीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल त्याला ट्रॉफी व मानाचा भगवा फेटा बांधून त्याचा सत्कार करण्यात आला यावेळी शिवसेना महिला जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर वाहतूक सेना जिल्हा प्रमुख विनोद कोटकर सहकार सेना जिल्हा प्रमुख प्रदीप बर्गे तालुका प्रमुख विनायक एडके शहर संघटक धर्मेंद्र आबा कोळी वैद्यकीय सांगली मिरज कुपवाड पक्षप्रमुख संजय सुतार उपतालुका प्रमुख सुनील साबळे उपशहर प्रमुख कुमार राठोड उपशहर प्रमुख नितेश राक्षे उपशहर प्रमुख सविताताई पवार भाजीपाला संघटनेचे अध्यक्ष शिवाजी देवमारे अमरकोळी विराज पोळ आकाश शिंदे सदानंद माळी सुशांत कोळेकर आदी शिवसैनिक उपस्थित होते आज सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज कृष्णा विनोद कोटकर याचा ट्रॉफी देऊन बहुमान चिन्ह देऊन शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला आ त्याने शालेय कुस्ती गटातून शहाऐंशी किलो गटातून जिल्हास्तरीय पहिला नंबर काढलेला आहे आणि त्याने शिवसेनेच्या शिरपेचात एक चांगला तुरा लावलेला ला आहे त्याच्याबद्दल आम्ही आज सगळ्या सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने त्याचा बहुमान केलेला आहे आणि इथून पुढच्या काळासाठी त्याला हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि त्यांना अशीच प्रगत करीत करत करत राहावी शिवसेना सदैव त्याच्यासोबत आहे कृष्णा विनोद कोटकर हे आमचे विनोद कोटकर वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख आहेत यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत आणि विनोद कोटकर यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर ते वाहन चालवतात त्यांची वाहनं आहेत वाहनाचा बिझनेस आहे पण शून्यातनं त्यांनी हे जग निर्माण केलेलं आहे त्यांनी अतिशय कष्टातनं हे त्यांचा धंदा उभा केलेला आहे पण ते करत असतानासुद्धा त्यांनी त्याच्या दोन्ही मुलांकडे दोन्ही मुलं कुस्ती खेळतात आणि नंबर काढतात प्रत्येक वेळी त्यांचं बघत असतो मी की प्रत्येक वेळी ते पहिला नंबर दुसरा नंबर काढत असतात पण आता चांगला त्यांना नंबर काढलेला आहे पण विनोद कोटकरांचं जे कष्ट आहे हे याच्या पाठीमागं फार मौल्यवान आहे कारण की विनोद कोटकरांनी त्यांच्या खुराकामध्ये पैलवानाला खुराक लागतो कारण मी एका पैलवानाच्या गावामध्ये जन्माला आलेलो आहे आणि पैलवानकीबद्दल मी मला जास्त माहिती आहे की पैलवानाला काय लागतं आणि ते पुरवणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही आहे आणि या गरीब परिस्थितीमध्ये छोट्याशा बिझनेसमध्ये दोन पैलवान तयार करणे म्हणजे त्यांनी एक वाघाची झेप घेतलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्या वडिलांचा विनय कोटकर म्हणजे माझे भाऊ त्यांचा मी या ठिकाणी बहुमान करत आहे